नहीं नहीं, क्या है, क्या है चंद्रहार बोलो. हाँ
तर मतदानाला मतदान विधानसभा निवडणुकीसाठी राज्यात डिसेंबरचा मुहूर्त लागण्याची शक्यता आहे, कारण लाडकी बहीण योजना ही इम्प्लिमेंट व्हावी यासाठी.
हाँ, हे संविधानाच्या विरुद्ध आहे. तुमच्या योजना ज्या राजकीय स्वरूपाच्या आहेत, ज्या मतदारांवर प्रभाव टाकण्यासाठी आणि मतदान विकत घेण्यासाठी आहे, त्यासाठी वेळ मिळावा सरकारी पैशातून हे सर्व करण्यासाठी म्हणून निवडणूक आयोग हे राजकारण्यांच्या हातचं हत्यार आणि बावलं बनणार असेल, ही संविधानिक संस्था आहे. तेच तर आम्ही म्हणतोय की या देशातलं संविधान, राज्यघटना धोक्यात आहे. न्यायालय, निवडणूक आयोग या ज्या निष्पक्ष अशा संस्था ज्यांनी काम करायचं असतं, त्यात जर प्रधानमंत्री मुख्यमंत्र्यांच्या दबावाखाली काम करणार असतील तर संविधान राहिले कुठे या देशामध्ये? Maharashtra तल्या निवडणुका डिसेंबरला होणार असतील तर ही राजकारण्या सत्ताधाऱ्यांची सोय आहे. ज्यांना Maharashtra त पराभवाची भीती वाटते, ज्यांना राजकारणात पराभवाची भीती वाटते, Maharashtra त पराभवाची भीती वाटते की आम्ही निवडणूक हरू, आता निवडणुका वेळेत घेतल्या तर, त्यांनी अशा पद्धतीनं हा डाव टाकलेला आहे. झारखंड आणि Maharashtra या निवडणुका सुद्धा हरियाणाबरोबर व्हायला हरकत नव्हत्या, पण झारखंडची निवडणूक यासाठी पुढे ढकलली. त्यांना झारखंडमध्ये हेमंत सोरेन यांचा झारखंड मुक्ती मुक्ती मोर्चा फोडायचा आहे. आणि आज आपण पाहिलं असेल, चंपा सोरेन यांना दिल्लीत जी बैठक झाली आणि त्यांना निवडणुकीच्या आधी हेमंत सोरेन यांना सत्तेवर हटवायचं आहे, त्यासाठीच झारखंडची निवडणूक ते घेत नाहीत. आणि Maharashtra मध्ये अशाच राजकीय कारणासाठी या राज्याच्या निवडणुका घेत नाहीत. Maharashtra मध्ये विधानसभा, महानगरपालिका, जिल्हा परिषदा, नगरपालिका, पंचायती कोणत्याही निवडणुका जर निवडणूक आयोग घ्यायला तयार नसेल, सरकार घ्यायला तयार नसेल, याचा अर्थ ही हुकुमशाहीच आहे.
ही एक प्रकारे हुकुमशाहीच आहे. कुठे आहे राज्यघटना, कुठे आहे संविधान? याचं उत्तर कोणी देईल का? बोलिए.
सर, एकनाथ एकनाथ शिंदे काल म्हणाले, एकनाथ शिंदे काल एका इंटरव्ह्यूमध्ये म्हणाले की उद्धव ठाकरेंमुळेच राज ठाकरे यांनी पक्ष सोडला.
सर, उद्धवने सांगितलंय.
बाळासाहेबांची इच्छा नव्हती की त्यांना बाहेर काढण्याची. उद्धव ठाकरेंचं अनेक वर्षापासून स्वप्न होतं की मुख्यमंत्री बनावं.
बघा, एकनाथ शिंदे हे ज्यांच्या नादाला लागलेले आहेत ते सगळे खोटारडे, ढोंगी, खोटं बोलणारे लोक आहेत. ते आता त्यांच्या कळपात शिरले. आता लांडग्या आणि कोल्ह्यांच्या कळपात शिरल्यावर दुसरं काय होणार? खोटंच बोलणार. एकनाथ शिंदे हे खोटं बोलत आहेत. राज ठाकरे यांनी पक्ष सोडला तेव्हा एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरेंबरोबरच होते, आमच्याबरोबरच होते. आणि ठाण्याच्या पलीकडे त्यांचं काय तेव्हा मजल नव्हती. तो पण त्यांचा एखादा महापालिकेचा वॉर्ड असेल. त्याच्यामुळे त्यांनी पंचवीस वर्षा आधीच्या राजकारणात त्यांचा त्यांचा काही सहभागच नव्हता किंवा त्यांना मातोश्रीवरती दरवाजेच उघडे नव्हते त्या काळात फार. तर त्याच्यावर त्यांनी बोलणं योग्य नाही. त्यांना काय घडलंय माहीत नाही. आम्ही तिथे साक्षीदार होतो, आम्ही तिकडे साक्षीदार होतो, आम्ही तेव्हा मैदानात होतो. ठाण्यामध्ये एकनाथ शिंदे ठाण्यात काम करत होते. त्यांच्या एक मर्यादेच्या पलीकडे ते जात नव्हते, त्यांचं रिंगण होतं. मुंबईत त्यांना फार त्यांची दौड नव्हती. पंचवीस तीस वर्षापूर्वी जेव्हा राज ठाकरेंनी पक्ष सोडला तर आम्ही होतो ना तिकडे, आम्हाला माहिती आहे काय झालं ते. त्यांना जर एखादा सिनेमा त्या विषयावर काढायचा असेल, एक नंबर दोन नंबर, तर त्यांना मी प्रत्यक्ष कथानक काय घडलं ते द्यायला तयार आहे. कारण शिंदे हल्ली चित्रपट निर्माते जास्त झालेले आहेत. त्याच्यावेळी मी मागे म्हणालो की नमक हराम टू सिनेमा मी काढणार आहे आणि त्याच्यामागे या सगळ्या ज्या पडद्यामागच्या पटकथा आहेत त्या सगळ्या पटकथा, screen play, behind the curtain, पडद्यामागच्या सगळ्या पटकथा त्यात येतील नमक हराम टू मध्ये.
लाडकी बहीण योजनेवरून
सर, झारखंड झारखंड में ऑपरेशन लोटस शुरू हो चुका है. सेम फॉर्मूला Maharashtra का यूज किया जा रहा है, ऐसा देखा जा रहा है.
देखिए, Maharashtra और झारखंड में चुनाव इसलिए समय पर नहीं हो रहे हैं या आगे की तारीख वो लोग कर रहे हैं, इसलिए कि चुनाव से पहले ये लोग
का यूज किया जा रहा है, ऐसा देखा जा रहा है.
देखिए, Maharashtra और झारखंड में चुनाव इसलिए समय पर नहीं हो रहे हैं या आगे की तारीख वो लोग कर रहे हैं इसलिए कि चुनाव से पहले ये लोग हेमंत सोरेन जी को मुख्यमंत्री पद से उतारना चाहते हैं, उनकी पार्टी तोड़ना चाहते हैं, उनके पार्टी में और राज्य में अस्थिरता लाने चाहते हैं, इसलिए झारखंड में चुनाव नहीं हो रहे हैं। उनको समय, टाइम चाहिए। देखिए, चंपा सोरेन कल गए और आज क्या बोल रहे हैं। Maharashtra में भी यही है, झारखंड और Maharashtra में उनको हारने का डर है। बीजेपी दोनों राज्यों में बुरी तरह से हार रही है। Maharashtra में तो उनका सुपड़ा साफ होने जा रहा है, तो उनको और टाइम चाहिए और वक्त चाहिए मरने के लिए। लेकिन मरने वाले जरूर है, फांसी पे जरूर जाने वाले हैं ये लोग। हाँ, वो, वो बचने वाले नहीं है। लेकिन और सरकारी तिजोरी से पैसा और लूट सकते हैं तो लूट सकते हैं, ठेकेदारों से पैसा जमा कर सकते हैं, हाँ, बांट सकते हैं। लाडला बहन योजना में ज़्यादा पैसा देने का उनका इरादा है, वोट खरीदना है, इसीलिए झारखंड और Maharashtra में चुनाव नहीं करने जा रहे। ये संविधान के खिलाफ है, ये संविधान के खिलाफ है। चुनाव आयोग संविधान के खिलाफ काम कर रहा है, दबाव में काम कर रहा है, इतना मैं कहूँगा।
Sir, मुंबई मुंबई गोवा मुंबई
sir, कल देवेंद्र फडणवीस ने कहा कि हमारे पास लाड़की बहना है, लेकिन जो सरकार दूसरे जो एम पी है उनके पास लाड़का मुर्गा, लाड़की मुर्गी की स्कीम है, मुर्गी की स्कीम है, इस तरह से देवेंद्र फडणवीस ने कहा।
देखिए, देवेंद्र फडणवीस को Maharashtra में अब गंभीरता से कोई लेता नहीं। एक जमाना था लोग उनकी बात सुनते थे, लेकिन पाँच साल से देवेंद्र फडणवीस Maharashtra की राजनीति से पूरी तरह से आउट हो गए। उनको कोई वजूद नहीं। वो क्या बोलते हैं, क्या करते हैं, कहाँ जाते हैं, किससे मिलते हैं, लोग गंभीरता से नहीं लेते, उनके लोग भी नहीं लेते। अब वो दो उप मुख्यमंत्री में से एक है। कल एक आदमी आया बाहर से, पार्टी से बेईमानी करके वो मुख्यमंत्री बनकर उनका बॉस बन गया। हाँ, उनकी बात कोई मानता नहीं, न सुनता है, तो उनके बात पर आप भी ध्यान मत दीजिए। ये लाडला बहन योजना, ये जब हम सत्ता में आएंगे तो डबल किया जाएगा। हमारे बहनों की जो आप मासिक जो मानधन मिलता है वो डबल किया जाएगा, तीन हज़ार रुपया हो जाएगा। ये हमने पहले भी कहा है। बात तो पंद्रह लाख की मोदी ने शुरू की थी ना, सबके खाते में पंद्रह लाख आएंगे, लेकिन पंद्रह सौ दे रहे हैं आप, वो भी गिने चुने महिलाओं को। तो ये बात अब आगे प्रचार में आ जाएगी।
सर, कल मुख्यमंत्री ने कहा कि राज ठाकरे ने शिवसेना उद्धव ठाकरे की वजह से छोड़ी है।
सर मराठ्यांना मराठ्यांना
कल मुख्यमंत्री ने एक बयान दिया है इंटरव्यू में, क्या कह रहा है?
देखिए, मुख्यमंत्री को कुछ पता नहीं है। जब राज ठाकरे ने शिवसेना छोड़ी थी तब हम वहाँ मौजूद थे। पूरा कथा पटकथा डायरेक्शन हमें मालूम है क्या हो रहा था वो। और उस वक्त ये मुख्यमंत्री आज के हैं वो कोई किसी पिक्चर में नहीं थे। थाना के एक जगह पर वो काम करते थे, MUMBAI में नहीं आते थे, उनका कोई राजनीति में संबंध नहीं था ज़्यादा, उनको क्या चलता था मालूम नहीं। अब पच्चीस साल पहले क्या होगा उनको क्या मालूम है। हम थे ना उस वक्त, मैं तो उस वक्त राज ठाकरे जी के साथ था, वहाँ खड़ा था जब पार्टी छोड़ रहे थे और मैं उनको समझा रहा था। मेरे गाड़ी पे हमला हो गया उधर, हमने झेला है सब ये। उनको क्या मालूम है शिंदे जी को, ये झूठ बोल रहे हैं, उनको कुछ मालूम नहीं है। ये आप फिल्में निकालते हैं धर्मवीर वन, धर्मवीर टू, कोई और, अब हम नमक हराम टू निकालने वाले हैं ना, तब ये सब स्क्रीन प्ले उसमें आ जाएगा।
सर, मराठ्यांना मराठ्यांना उभा देश चालवायचा आहे,
सर, जनतेच्या मनात उद्धव ठाकरे हेच मुख्यमंत्री व्हावेत अशी भावना आहे असं तुम्ही म्हणताय, तर काय
आ
मराठ्यांना उभा देश चालवायचा आहे, त्यामुळे आरक्षण कुठून मागता असं संभाजी भिडे म्हणाले.
असं कोण म्हणतं? मग संभाजी भिडे यांना मनोज जरांगे पाटील उत्तर द्यायला सक्षम आहे.
सर कल
सर, जनतेच्या
बघा,
काले काले
मनात उद्धव ठाकरे हेच मुख्यमंत्री व्हावेत अशी भावना आहे.
संभाजी भिडे जे आहेत, संभाजी भिडे जे आहेत, मला त्यांच्याविषयी फार बोलायचं नाही सांगलीचे, पण ते आर एस एसच्या वतीनं काम करतात एवढंच मला माहिती आहे.
सर कल काले झंडे दिखाए गए अजित पवार को बीजेपी की तर, लोगों की तरफ से, क्या कहना है?
सर, जनतेच्या मनात उद्धव ठाकरे हेच.
मैं क्या कहूँगा, उनके पार्टी का तीन पार्टी में से आया है इशू, तो अजित पवार बात करेंगे या बीजेपी के नेता बात करेंगे। अब अजित पवार को उनके पार्टी के लोगों ने काले झंडे दिखाए हैं, तो दोनों बैठकर बात करेंगे।
सर, सुरेश खाडे.
सर, MUMBAI गोवा महामार्गाचा वनवास संपता संपेना, यामध्ये आता महायुतीतलेच जे नेते आहेत ते भाजपच्या मंत्र्यांवर टीका करतात.
MUMBAI आणि गोवा महामार्गाचं दुःख हे कायम आहे. विशेषतः गणपतीचा सण आला की त्या रस्त्यावरून कोकणाकडे, गोव्याकडे जाणारे आपले जे मराठी बांधव आहेत त्यांचे काय हाल होतात त्याचा मी स्वतः एक साक्षीदार आहे, कारण मी स्वतः कोकणात गावाला जातो गणपतीसाठी, मला माहिती आहे. आत्ताच मी घरी चर्चा करत होतो की रस्ते एवढे खराब आहेत, पोचायचं कसं आपण, हे हाल आहेत. सगळा पैसा रस्त्यांच्या खड्ड्यातला खड्ड्यात जातोय ठेकेदाराच्या माध्यमातून आणि या सरकारच्या खिशात जातो, दुसरं काय आहे?
रामदास कदम म्हणतात की रवींद्र
चला.
और तुमको भी
चव्हाण हे कुचकामी आहे.
सर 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 शेवटचा प्रश्न सर.